नमस्कार, स्वागत आहे माझा भक्तिपंथ या आपल्या आवडत्या चॅनलवर. महाशिवरात्रीच्या पावन निमित्ताने आपण आज जाणून घेणार आहोत बिल्वपत्राच्या पवित्रतेमागील अद्भुत कथा. का शिवपूजनात बिल्वपत्राला इतके महत्त्व आहे? यामागील पौराणिक रहस्य काय आहे? चला तर मग सुरुवात करूया या आध्यात्मिक प्रवासाला. पुराणकथेनुसार देवता आणि दैत्यांनी समुद्रमंथन करण्याचा निर्णय घेतला. या मंथनातून अमृत, रत्न, लक्ष्मी आणि इतर अनेक दिव्य वस्तू बाहेर आल्या. पण या अमूल्य वस्तूप्रमाणेच एक घातक विष देखील निघाले. हलाहल विष. हे विष इतके प्रचंड घातक होते की संपूर्ण सृष्टी नष्ट होण्याच्या मार्गावर होती. आकाशातून पक्षी कोसळू लागले, नद्या आटू लागल्या, वनस्पती जळू लागल्या आणि सृष्टी संकटात सापडली. सर्व देवतांनी भगवान शिवांकडे धाव घेतली आणि या संकटापासून वाचवण्यासाठी प्रार्थना केली. आपल्या करुणामय स्वभावानुसार भगवान शंकरांनी हलाहल विष प्राशन केले, पण हे विष इतके घातक होते की त्याचा परिणाम थेट शंकरांच्या कंठावर झाला. त्यांच्या गळ्याचा रंग निळा पडला आणि ते निळकंठ म्हणून ओळखले जाऊ लागले. मात्र विषप्राशनामुळे भगवान शंकरांच्या शरीरातील उष्णता प्रचंड वाढली. त्यांचे डोके अतिशय गरम झाले. हे पाहून देवगणांनी आणि ऋषीमुनींनी उपाय शोधला. तेव्हा थंडावा देणाऱ्या बिल्वपत्रांचा वापर करण्याचा निर्णय झाला. शिवाच्या डोक्यावर बिल्वपत्र ठेवले गेले आणि सतत जलाभिषेक केला गेला. बिल्वपत्राच्या थंड गुणधर्मामुळे भगवान शंकरांची उष्णता कमी झाली आणि त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी देखील संतुलित झाली. तेव्हापासून बिल्वपत्राला पवित्र मानले गेले आणि शिवपूजनात त्याचा अनिवार्य वापर सुरू झाला. पुराणानुसार बिल्वपत्र शिवाला अत्यंत प्रिय आहे. ते त्रिपत्र असते, जे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. शिवपूजनात बिल्वपत्र अर्पण केल्याने भक्तांना पवित्रता, शांती आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त होते. मित्रांनो, ही होती बिल्वपत्रामागील पवित्र कथा. केवळ एक पान नाही, तर एक आध्यात्मिक सेतू आहे जे भक्त आणि भोलेनाथ यांना जोडते. महाशिवरात्रीच्या दिवशी बिल्वपत्र अर्पण करून आपणही शिवकृपा प्राप्त करू शकतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा आणि अशाच अद्भुत पौराणिक कथांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला आणखी कोणत्या कथा ऐकायला आवडतील हे कमेंटमध्ये जरूर सांगा. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.